जय हिंद भावांनो, ज्यांचा पेसा जिल्ह्याचा पेपर बाकी आहे आणि अगोदर झालेल्या आरोग्यसेवकच्या पेपरला जे प्रश्न विचारले आणि जिथून प्रश्न विचारले तर तिथूनच तुमच्यासाठी प्रश्न आहेत. बघा हे काय प्रश्न क्रमांक एक, की प्रश्न क्रमांक एक बोलतो, जर लिथियमचं अणुवस्तुमान सहा पॉईंट नऊ, सोडियमचं तेवीस, तर मग पोटॅशियमचं काढायचं तुम्हाला. याचं उत्तर तर देणारच, पण याच्या अगोदर की तुमच्यासाठी महत्त्वाचं इथं बघा, ऑक्सिजन सोळा आणि ऑक्सिजन अठरा याला मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीत तुम्ही स्थान देऊ शकता का, आणि त्याचं उत का देऊ शकता किंवा देऊ शकत नसाल तर का देऊ शकत नाही याचं स्पष्टीकरण द्यायचं आहे. याचं उत्तर तुम्हाला एंडिंगला मिळेल. आणि आधुनिक आवर्त सारणीत जर तुम्ही डावीकडून उजवीकडे जाताना म्हणजेच अशा आडव्या दिशेमध्ये आवर्तन आहे तर डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडे जाताना धातुगुण वाढतो का कमी होतो आणि त्याचं कारण पण सांगायचं आहे. तर बघा प प्रश्न क्रमांक एक, तर याचं उत्तर हे बघा, लिथियम, सोडियम, पोटॅशियम हे डोबेरायनरचे त्रिक आहेत. पहा, डोबेरायनरचे त्रिक जे आहेत, तर मग या डोबेरायनरच्या त्रिकानुसार आपण याला सोडवू शकतो. आणि जर पाठच असेल तर तुम्हाला एकोणचाळीस आहे सोडियमचं, हे सिम्पल आहे जर पाठ असेल तर. पण याचं जरासं आपण बघू ना लॉजिक काय आहे की डोबेरायनरचं त्रिक का काय काय म्हणतात की बाबा पहिलं मूलद्रव्य, दुसरं मूलद्रव्य आणि तीन तिसरं मूलद्रव्य, म्हणजे असे तीन तीन मूलद्रव्याचे त्यानं काय केले, गट केले. तर बघा प्रश्न क्रमांक एक बघू काय म्हणतो की लिथियमचं अणुवस्तुमान हे आहे सहा पॉईंट नऊ, सोडियमचं तेवीस आहे, तर मग पोटॅशियमचं काढायचं ना. तर पहा हे काय आहे, हे डोबेरायनरचे त्रिक आहेत. काय तर डोबेरायनरचे त्रिक. तर पहा याचं डायरेक्ट जर तुम्हाला पाठ असेल तर तुम्हाला तीन नंबर पर्याय करेक्ट आहे, पण जरा डोबेरायनरच्या त्रिकानुसार आपण लॉजिकनुसार बघू ना. डोबेरायनर काय म्हणतो की त्यानं तीन तीनचे असे गट केले, तीन तीनचे गट केले आणि त्याला असं दिसून आलं की बाबा हे पहिलं मूलद्रव्य जे आहे आणि तिसरं मूलद्रव्य जे आहे या दोघाच्या सरासरी एवढं कोणाचं असतं, सरासरी एवढं कोणाचं असतं वस्तुमान, हे मधल्या मूलद्रव्याचं असतं. तर मग इथं तुम्हाला लिथियम आहे, हा लिथियम, त्यानंतर हा मधला सोडियम आहे आणि इकडं पोटॅशियम आहे. कळालं का? तर आपल्याला हे फॉर्म्युल्यामध्ये दोघांची सरासरी आहे, पहिलं आणि शेवटचं जे आहे हे तिसरं, तर या पहिल्या आणि तिसऱ्या मूलद्रव्याचं काय करावं लागेल या गटातील, तर आपल्याला सरासरी काढावं लागेल. म्हणजे लिथियम अधिक पोटॅशियम करून दोन भागावं लागेल, म्हणजे तुम्हाला सोडियम हे त्याचं सरासरी मिळणार. कळालं का?
मग आता जरा आपण बघा कसं करा सोडवायचा त्याला. लिथियमचे तुम्हाला दिलेलं आहे इथं, तर लिथियमचं टाका किती आहे सहा पॉईंट नऊ अधिक इकडं तुम्हाला पोटॅशियमचं माहीत आहे का नाही ते काढायचं आहे, म्हणून केच ठेवा आणि खाली भागीला दोन टाका आणि सोडियमचं मग तुम्हाला मिळेल किती आहे ते तेवीस. आणि लक्षात, सोडियमच्या जागी सोडियम टाकला. आता हे बघा हे दोन जे आहे दोन इकडं या भागाकारातले गुणाकारात म्हणजे तेवीसला, तर दोन इथले जातील इकडं गुणीला तेवीस दोन्ही छेचाळीस. आणि हे आता इकडचे जे सहा पॉईंट नऊ अधिक के आहे ना, तर हे जे आहे सहा पॉईंट नऊ जवळपास इथं सात पकडायला का, पॉईंट एकचा फरक आहे ना फक्त, इथं पॉईंट एक टाकला तर तुम्हाला सात होतील, म्हणून हे सात पकडा आणि सात आता इकडले हे धनचे इकडं होणार या बाजूला छेचाळीसला ऋण. मग छेचाळीसमधून सात गेले किती राहिले बेटा एकोणचाळीस. करेक्ट आन्सर राहील तुमचं पर्याय क्रमांक तीन. कळालं का? नेक्स्ट प्रश्न बघू आपण, पण त्या अगोदर डोबेरायनरचं काय आहे ते बघून घ्या की डोबेरायनरचा हा रूल म्हणतो की मधल्या मूलद्रव्याचे अणुवस्तुमान हे साधारणतः दोन अन्य मूलद्रव्याच्या अणुवस्तुमानाच्या सरासरी एवढा असता आणि त्यावेळेस छप्पनच मूलद्रव्ये होती हे. आणि त्याचे इतर काही त्रिक आहेत बघा, calcium, strontium, barium, chlorine, bromine, iodine, तसंच तुम्हाला सल्फर, सेलेरियम, टेलेरियम हे पण लक्षात ठेवा. आता त्यानंतर पुढचं बघा की लॉ ऑफ ऑक्टेव कोणी दिला, तर लॉ ऑफ ऑक्टेव कोणी दिला याचं करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक न्यूलँड्स दोन. तर न्यूलँड्सनी अष्टकांचा नियम दिला. अष्टकांचा म्हणजे काय की बाबा एक दोन तीन चार पाच सहा सात हे पहिलं आणि हे शेवटचं सातवं, म्हणजेच सारे गम पधनिसा असं असतं, सारे गम पधनिया. आणि शेवटी मग याच्या खाली येणार आठवं मूलद्रव्य, एकच्या खाली आठवं. आता इथून जर काउंट केलं आपण, इथून जर काउंट केलं तर मग याच्या खाली हे एक राहणार, याच्या खाली हे आठवं राहणार. कळालं का? तर इथून काउंट केलं आपण तर मग एक दोन तीन चार पाच सहा सात आणि हे याच्या खाली आठवं येणार. म्हणजेच प्रत्येक पहिलं मूलद्रव्य आणि त्याच्या खाली येणारं आठवं मूलद्रव्य म्हणजे आठव्या क्रमांकाचं मूलद्रव्य आणि पहिलं मूलद्रव्य यांच्यामधले जे काही गुणधर्म आहे ते सारखे आहेत असं कोणी म्हणलं की न्यूलँड्सनी. यालाच अष्टकांचा नियम असं म्हणतात की अणुवस्तुमानांच्या बघा अणुवस्तुमानांच्या चढत्या क्रमाने मांडणी केली असता आठव्या मूलद्रव्याचे गुणधर्म हे पहिल्या मूलद्रव्याप्रमाणे असतात. हे कोणाचा लॉ आहे? न्यूलँडचा अष्टकांचा नियम. आणि त्याच्या वेळेस फक्त छप्पन मूलद्रव्ये होती आणि फक्त कॅल्शियमपर्यंतच्याच मूलद्रव्यांचं ते मांडू शकला, पुढं मांडू शकला नाही आणि भिन्न गुणधर्माची मूलद्रव्ये एका जागी ठेवली. हा त्याचा दोष आहे. हे जरासं हलका हलका इथं हे लक्षात ठेवा, हलका हलका, पण हे महत्त्वाचं आहे की अष्टकाचा कोण मांडला. नेक्स्ट प्रश्न आहे तुम्हाला प्रश्न क्रमांक तीन, सर्वप्रथम आवर्त सारणी निर्माण करणारा शास्त्रज्ञ कोणता आहे? तर याचं उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक एक मेंडेलिव्ह. हा बरोबर ऐकलं तुम्ही. हा मोसले जो आहे ना, हेनरी मोसले यानं आधुनिक आवर्त सारणी मांडली, पण सर्वप्रथम आवर्त सारणी कोण तयार केली तर मेंडेलिव्हनं केली. हा त्याच्यावेळेस त्रेसष्ट मूलद्रव्ये होती आणि या त्रेसष्ट मूलद्रव्ये जे होती याच्यापैकी सर्वच्या सर्व मूलद्रव्याचा तो यशस्वी वर्गीकरण करू शकला. काय नियम दिला होता? तर नियम दिला होता बघा, मूलद्रव्यांचे भौतिक आणि रासायनिक गुणधर्म हे त्यांच्या अणुवस्तुमानाचे आवृत्तीफल असतात. अणुवस्तुमानाचं आवृत्तीफल असतात बरं का, हे लक्षात ठेवा. कशाचं? अणुवस्तुमानाचं. अणुअंक नाही बोललो मी, अणुवस्तुमानाचं आवृत्तीफल असतं रासायनिक आणि भौतिक गुणधर्म. तर आडव्या वेळी हे बघा, अशा आडव्या दिशेमध्ये जे आहेत अशा, तर त्याला त्यानं काय म्हणलं मेंडेलिव्हनं, तर आवर्तन म्हटलं. काय म्हटलं? आवर्तन. आहे. त्याच्या वेळेस सात आवर्तन होते. उभ्या वळी ज्या होत्या अशा या दिशेत स्तंभ असणारे, हे याला गण म्हटलं त्याने, आणि त्यावेळेस आठ होते. पण आज अठरा गण आहेत बरं का, हां लक्षात ठेवा. आणि त्यानं काही भाकीत केले, ते भाकीत पण खरे ठरले. कसे की समजा हे मूलद्रव्य आहे मांडताना चढत्या अणुवस्तुमानानुसार, तर या मूलद्रव्याचं त्यावेळेस शोधच नव्हता लागला, पण त्या मूलद्रव्याच्या जागी जे नवीन शोधल्या जाईल तर त्याचा काय गुणधर्म असतील, त्याचं काय वस्तुमान असेल, याचे जे त्यानं भाकीतं केले तर ते भाकीतं जे आहे तर त्याला नाव दिलं आणि ते भाकीतं नंतर खरे ठरले. हां तर बघा, जसं की इका बोरॉन आहे आणि इका बोरॉनला त्यांनी इथं या जागी ठेवलं समजा आणि इका बोरॉन नाव दिलं, हां त्याला आज आपण स्कॅन्डियम म्हणतो. एक आहे इका ॲल्युमिनियम, त्याला आपण गॅलियम म्हणतो. आणि एक आहे इका सिलिकॉन, इका सिलिकॉन म्हणजेच जर्मेनियम आहे, हे लक्षात ठेवा. काय? जर्मेनियम, जर्मेनियम, हे लक्षात ठेवा, इथं करेक्शन घ्या ना. असो, हे I am P आहे, हे व्ही I am P आहे बरं का, लक्षात ठेवा. याला व्ही I am P लक्षात ठेवा. याच्यावर प्रश्न विचारला जातो की स्कॅन्डियमला त्यांनी काय नाव दिलं, गॅलियमला काय नाव दिलं आहे, हे तुम्हाला महत्त्वाचं आहे. जर्मेनियमला काय नाव दिलं आहे हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक बघू आता. हे बघा, इथं तुम्हाला दहाव्या वर्गाच्या बुकमधून घेतलं, टेक्स्टबुकमधून. एका बोरॉनचं नाव आहे स्कॅन्डियम आणि एका ॲल्युमिनियमचं नाव आहे गॅलियम, एका सिलिकॉनचं नाव आहे जर्मेनियम. लक्षात आलं का? आणि जे त्यानं भाकीत केलं ते वस्तुमानाची किंवा स्थायूची घनता काय आहे ते तर जवळपास तेवढीच होता. चलो नेक्स्ट, पुढचं प्रश्न क्रमांक चार, मेंडेलिव्ह कोणत्या मूलद्रव्याला स्थान देऊ शकला नाही? कोणत्या मूलद्रव्याला स्थान देऊ शकला नाही? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, हायड्रोजन. कारण हायड्रोजन हा अल्कधर्मी आणि हॅलोजन या दोन्हीशी तो साम्य दाखवतो. हे बघा, अल्कली धातू आणि हॅलोजनशी साम्य दाखवतो हायड्रोजन, त्यामुळं स्थान देता आलं नाही. तसंच तसंच हे बघा, कार्बन बारा, कार्बन तेरा आणि कार्बन चौदा म्हणजे हे समस्थानिक आहेत. हां, कार्बनचे. आता समस्थानिक म्हणजे काय? आयसोटोप्स त्याला म्हणतो आपण. समस्थानिक म्हणजे जरा बघा लक्ष द्या की ज्या मूलद्रव्याचा अणुअंक अणुअंक झेड न दाखवत आता, तर अणुअंक समान आहे, अणुअंक म्हणजे झेड समान आहे, पण ॲटॉमिक मास म्हणजेच अणुवस्तुमान ए न दाखवतात, तर ते मात्र अणुवस्तुमान भिन्न आहे. काय भिन्न आहे म्हणजेच वेगळं आहे. आता लक्ष द्या मी काय बोलतो हा, की हे अणुअंक जर समान असेल, झेड जर समान असेल तर त्याचे रासायनिक गुणधर्म हे समान असतात. म्हणजेच रासायनिक गुणधर्म कार्बन ते बारा, तेरा आणि चौदाचे सारखे आहेत, पण त्याचं भिन्न काय ॲटॉमिक मास म्हणजेच अणुवस्तुमान भिन्न आहे. म्हणजे इथं बारा, इथं तेरा, इथं चौदा. कळालं का? तर मग मेंडेलिव्ह जो म्हणला की अणुवस्तुमानानुसार मांडणी करा, कशानुसार मांडणी करा म्हणला मेंडेलिव्ह? वस्तुमानानुसार. तर मला सांगा यांना स्थान देणं शक्य आहे का? मग आता कोणत्याला स्थान देणार? रासायनिक गुणधर्म तर सारखे निघालेत ना, तर हे देऊ शकला नाही कोण? मेंडेलिव्ह. कारण एकाच मूलद्रव्याचे भिन्न भिन्न वस्तुमान असणारे म्हणजे समस्थानिक असणाऱ्यांना तो स्थान देऊ शकला नाही. आणि ता तुम्हाला जो प्रश्न मी दिला होता सुरुवातीला, ज्याचं एंडिंगला बोललो होतो, त्याचं इथंच स्पष्टीकरण तुम्हाला मिळालं. जसं की ऑक्सिजन सोळा आणि ऑक्सिजन अठरा जो आहे, तर हे एकच मूलद्रव्य आहे ऑक्सिजन. ऑक्सिजन फक्त इथं अणुअंक एकच आहे याचा, आठ आणि आठच अणुअंक, पण वस्तुमान एका जागी सोळा आहे, एका जागी अठरा आहे, कारण याच्यात न्यूट्रॉनची संख्या वाढते, त्याच्यामुळे हे अठरा होतात, दोन न्यूट्रॉन वाढतात इथं. तर हे यांना स्थान आपण देऊ शकत नाही कोणाच्या आवर्त सारणीत? आज याच्या मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीत. कळालं का? आणि का देऊ शकत नाही तर ते समस्थानिक असल्यामुळं आणि रासायनिक गुणधर्म सारखे असल्यामुळं. चला ठीक आहे. आता तसंच एक बघा की कोबाल्टला त्यानं काय केलं आहे, अगोदर स्थान दिलं आहे जास्त, निकेलपेक्षा जास्त वस्तुमान असूनही. बघा निकेलचा अठ्ठावन्न पॉईंट सात आहे आणि इथं अठ्ठावन्न पॉईंट नऊ आहे, म्हणजे झिरो पॉईंट दोन न जास्त आहे की नाही वस्तुमान कोबाल्टचं, पण तरी बी मग अगोदर का दिलं याचं स्पष्टीकरण देऊ शकला नाही कोण? मेंडेलिव्ह. वस्तुमानानुसार मांडणी केली ना चढत्या वस्तुमानानुसार मेंडेलिव्हनं, तर मग तुम्ही याला का अगोदर दिले स्थान हे स्पष्ट करू शकला नाही. आणि आधुनिक आवर्त सारणीमध्ये पाहिलं तर कोबाल्ट अगोदरच आहे, निकेल नंतर आहे, पण हे अनुअंकानुसार आहे आधुनिकमध्ये. हा चला ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, आधुनिक आवर्त सारणी डॉट डॉटने मांडली. चार ऑप्शन समोर आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे हेनरी मोसले, पर्याय क्रमांक एक. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा, आधुनिक आवर्त सारणीनुसार डॉट डॉट हा मूलद्रव्याचा मूलभूत गुणधर्म आहे. चार ऑप्शन समोर आणि करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, अणुअंक. अणुअंक हा मूलद्रव्याचा मूलभूत गुणधर्म आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक सात, तर अचूक नाही असा पर्याय निवडायचा आहे. अचूक नाही असा म्हणजेच तुम्हाला अचूक म्हणजे काय बरं, बरोबर.
तर प्रश्न क्रमांक सात बघा तुम्हाला, तर बघा प्रश्न क्रमांक सात, तर तुम्हाला काय करायचं आहे, अचूक पर्याय निवडायचा. आता अचूक म्हणजे बरोबर आणि नसलेला म्हणजे नाही. तर आपलं टार्गेट काय आहे, चूक निवडणे, चूक निवडणे. तर मग पहिला पर्याय काय म्हणतो, मूलद्रव्यांचे भौतिक आणि रासायनिक गुणधर्म काय आहेत, हे त्यांच्या अनुअंकाचंच आवर्ती फल आहे. तर करेक्ट आहे, अनुअंकाचंच आवर्ती फल आहे. दुसरा काय म्हणतो बघा, आधुनिक आवर्त सारणीच्या विविध आवृत्ती वापरल्या जातात, हेही बरोबर आहे. आणि दीर्घ आधुनिक दीर्घ दीर्घश्रेणी आधुनिक आवर्त सारणी मोठ्या प्रमाणात वापरतात, हेही करेक्ट आहे. म्हणजेच आता तिन्ही तर बरोबर आहे, तर आपल्याला चूक तर निवडायचं आहे, मग चूक कोणतं निवडणार, तर पर्याय क्रमांक चार यापैकी एकही चूक नाही हा, म्हणजेच उत्तर आपलं यापैकी नाही. आता नेक्स्ट प्रश्न आहे तुम्हाला, पण त्या अगोदर हे पण लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे की जे आड आडव्या दिशेमध्ये असे आहेत ना त्याला आवर्तन म्हणतो आपण, आणि जे उभ्या दिशेमध्ये स्तंभासारखे आहेत ना असे त्याला आपण गण म्हणतो. तर गण असे अठरा आहेत बेटा आणि आवर्तन सात आहेत, हे पण लक्षात ठेवा आधुनिक आवर्त सारणीमध्ये. हा. त्यानंतर प्रत्येक आवर्तनाची सुरुवात नवीन कक्षेत डॉट डॉट भरण्याने होते. तर पर्याय क्रमांक दोन इलेक्ट्रॉन, इलेक्ट्रॉन भरला की नवीन आवर्तन सुरू होतं. जसं की समजा उदाहरणार्थ बघा की जसं की समजा इथं हायड्रोजन आहे, हे पहिलं आवर्तन आहे बघा, हे पहिलं आवर्तन आणि शेवटी इकडे हेलियम आहे. तर या हायड्रोजनचं कसं राहील पहा की याच्यामध्ये एकच इलेक्ट्रॉन आहे म्हणून तो एकच कक्षा पहिली द्विकच पूर्ण पूर्ण करू शकत नाही, तर एक इलेक्ट्रॉन एकच राहील आणि एकच कक्षा राहील. पण दुसरं आवर्तन इथं सुरू होणार की नाही आता खाली दुसरं आवर्तन, मग इथं हाय हायड्रोजनच्या नंतर कोण येणार, लिथियम. लिथियम आहे तिथं खाली. मग लिथियमचं बघा कसं राहणार, तुम्ही आवर्त सारणीमध्ये बघून घ्या. लिथियमचं कसं राहणार की लिथियम राजा हे पहिली पहिली कक्षा झाली, या पहिल्या कक्षेमध्ये किती राहणार, तर पहिल्या कक्षेमध्ये राहणार बेटा हे दोन, आणि या लिथियमचा अनुअंक तीन आहे म्हणून याच्यात किती इलेक्ट्रॉन आहेत, तीन आहे, तर दोन गेले. आता दोन गेले राहिला एक, तर एकसाठी पुन्हा द्विक पूर्ण झालं की पुढच्या कक्षेत जावं लागत असतं, तर पुढच्या कक्षेत मग हा एक येणार, म्हणजेच याचं इलेक्ट्रॉन स्वरूप दोन आणि एक. तर नवीन कक्षेत काय बोललो मी, नवीन कक्षेत म्हणजेच ही पहिली कक्षा एक होती, इथं नवीन कक्षा कोणती आली, तर इथं तुम्हाला हे आवर्तन नवीन सुरू झालं की कक्षा ही आली बघा, कळालं का. आता पुन्हा खाली बघा, खाली जर आपण आता गेलो आपण सोडियम आहे बघा खालच्या तिसऱ्या आवर्तनात कोण आहे, सोडियम. तर सोडियम आहे ना राजा, या सोडियमचं इथं पहिली कक्षा ही, तर याच्यात दोन टाकणार, दोन टाकणार आणि याचा अनुक्रमांक किती आहे सोडियमचा, आता अकरा आहे, मग दोन गेले, आता राहिले किती, आता राहिले नऊ. तर दुसऱ्या कक्षेमध्ये किती येणार, तर आठ येणार, एक दोन, कारण अष्टक पूर्ण करायचं हे आपल्या प्रत्येकाचं ध्येय आहे ना, तर आठ पूर्ण होणार, असे आठ गेले म्हणजे पहिल्या दोन नंतर आठ, आठ आणि दोन दहा झाले, राहिला एक.
तर ही जे नवीन कक्षा येणार आता ही दोन गेल्यानंतर तिसरी, तिच्यात एक येणार, म्हणजेच आता असं राहील इलेक्ट्रॉन स्वरूपण कोणाचं? सोडियमचं. कळालं का? हे खूप महत्त्वाचं आहे. हा, तर नवीन कक्षामध्ये इलेक्ट्रॉन आले, हे नवीन कक्षात, कळालं का? तिसऱ्या कक्षेत इथं पहिली होती, इथं दुसरी, इथं तिसरी, खाली जर गेलो तर असंच एक एक नवीन कक्षेत इलेक्ट्रॉन भरण्याला सुरुवात होत असते. चला नेक्स्ट प्रश्न आहे तुम्हाला, पण त्या अगोदर की स इथं हे पण लक्षात ठेवायचं आहे की बाबा सर्व आवर्तन क्रमांक हा भरत आलेल्या कक्षेच्या क्रमांका इतकाच असतो. आवर्तन क्रमांक जो आहे, आवर्तन क्रमांक जितकी कक्षा सुरू आहे तितका आवर्तन क्रमांक असतो. हा सर्वात लहान आवर्तन आहे पहिलं, त्यात दोनच मूलद्रव्य आहेत. लघु आवर्तन आहे दुसरं आणि तिसरं, त्यात आठ मूलद्रव्य आहेत. दीर्घ आवर्तन आहे चार, चौथं आणि पाचवं, त्यात अठरा मूलद्रव्य आहेत. आणि सहावं आवर्तन आहे सर्वात दीर्घ, त्यात बत्तीस मूलद्रव्य आहेत. हे पण लक्षात ठेवा. नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ, कोणत्या मूलद्रव्यांना सारख्या गणात स्थान दिलेलं आहे? तर चार ऑप्शन समोर आहेत आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे कोणत्या मूलद्रव्यांना सारख्या गणात स्थान दिले बेटा? तर <clears throat> पर्याय क्रमांक एक करेक्ट आन्सर आहे याचं, इलेक्ट्रॉन स्वरूपन आणि संयुज इलेक्ट्रॉन जे सारखे आहेत त्याला सारख्या गणात स्थान दिले, इलेक्ट्रॉन स्वरूपन आणि संयुज इलेक्ट्रॉन. चला नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक, पण त्या अगोदर अल्कधर्मी धातू गण एक मध्ये आहेत आणि आम्लारी धर्मी धातू जे आहेत ते दोन मध्ये आहेत, हे लक्षात ठेवा. नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा, हॅलोजनला आधुनिक आवर्त सारणीत कोणत्या गणात स्थान आहे? चार पर्याय समोर आणि याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक सतरा. त्यानंतर निष्क्रिय वायू हे अठराव्या गणात आहेत, ते पण लक्षात ठेवा, याच्यावर प्रश्न बनलेले आहेत. तेरा ते सतरा गणात डॉट डॉट मूलद्रव्य आहेत, तर याचं उत्तर आहे प्रसामान्य मूलद्रव्ये. कोणते आहेत? प्रसामान्य मूलद्रव्ये, हे पण लक्षात ठेवा, प्रसामान्य मूलद्रव्ये. आणि पी खंड आहे ना, त्यात धातू, अधातू आणि धातू सदृश्य सर्वच प्रकारचे आहेत. नेक्स्ट प्रश्न आहे बघा बारावा, आधुनिक आवर्त सारणीत आवर्तनात डावीकडून उजवीकडे जाताना धातुगुण, इथं धातुगुण डॉट डॉट होतो तर वाढतो, कमी होतो का तेवढाच राहतो? तर याचं उत्तर राहील तुम्हाला धातुगुण कमी होत असतो. म्हणजे असं जर गेलो आपण डावीकडून उजवीकड आवर्तनामध्ये तर धातुगुण काय होत असतो? कमी होत असतो. हा तुमचं काही असो, या आवर्त सारणीला काय करायचं आहे, चांगलं समजून घ्यायचं आहे. किंवा ह्या आवर्त सारणीबद्दल या आवर्त सारणीबद्दल तुम्हाला मी सांगतो की चार ते पाच प्रश्न आहेत बघा परीक्षेला. किती आहेत? चार ते पाच इथंच. तर हे इतकं महत्त्वाचं असणार आहे, लक्ष द्या की हे जे असे बघा या दिशेमध्ये आहेत ना बेटा, असे या दिशेमध्ये, याला आवर्तन म्हणतो आपण. काय म्हणतो? आवर्तन. मग हे पहिलं जे आवर्तन आहे हायड्रोजन आणि हेलियम दोनच याच्यामध्ये आहेत.
हां, म्हणून हे लहान आहे, सर्वात लहान. आणि आता इथं जे आहे दुसऱ्या आवर्तनामध्ये गेलो तर आपण आठ, हा आठ आहे, तर lithium, beryllium, boron, carbon, nitrogen हे आहेत. हा, आणि तिसऱ्या आवर्तनात पण किती आहेत? आठ आहेत, आठ. कळालं का? म्हणजेच हे झाले लघु, लघु आवर्तन झाले. हा, आता हे जे आवर्तन आहे ना, कितवं? चौथं आणि हे पाचवं, तर याच्यात बेटा काय आहे की याच्यामध्ये अठरा अठरा मूलद्रव्य आहेत. किती किती मूलद्रव्य आहेत? अठरा अठरा मूलद्रव्य. बघा एक दोन तीन चार पाच, सॉरी हां एक मिनिट, हे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा आणि अठरा. तर याच्यात अठरा मूलद्रव्य आहेत. कोणत्यामध्ये? चौथ्या आणि पाचव्यामध्ये, म्हणून याला दीर्घ आवर्तन म्हणतात. आता हे सहावं जे आहे ना, सहावं सर्वात दीर्घ आहे. सहावं आवर्तन दीर्घ का? तर बघा लक्ष द्या, इथं महत्त्वाचं आहे. तुम्हाला इथं स्पष्ट दिसतं बेरिलियम, बे बेरियमच्या नंतर, या बेरियमच्या नंतर इथं जे आहे सत्तावन्न ते एकाहत्तर, सत्तावन्न ते एकाहत्तर तुम्हाला लॅन्थिनम, लॅन्थिन लॅन्थिनम सत्तावन्न नंबरचा आहे आणि एकाहत्तरपर्यंत तुम्हाला मूलद्रव्य आहे त्याच्यामध्ये किती? एकाहत्तरपर्यंत ते इथंच आहेत बरं काय, खाली जरी दिले पण ते इथलेच आहेत. कळालं का? या ठिकाणी ठेवले ते खाली दिले, त्याला लॅन्थिनाइड सिरीज असं म्हणतात. आणि इथं जे आहे तुम्हाला सातव्या आवर्तनामध्ये हे रेडियमच्या नंतर, रेडियमच्या नंतर एकोणनव्वद ते एकशे तीन पर्यंतचे, एकोणनव्वद ते एकशे तीन पर्यंतचे जे आहेत, तर हे ॲक्टिनियम हे तुम्हाला एकोणनव्वद नंब एकोणनव्वद नंबरचा आहे, म्हणून याला ॲक्टिनाइड सिरीज असं म्हणतात. हे जर बघायचे तर हा एस खंड आहे, हा पी खंड आहे, एस पी, आणि हा डी खंड आहे आणि हा एफ खंड आहे. तर एफ खंडामध्ये लॅन्थिनाइड आणि ॲक्टिनाइड. मलाच प्रश्न आला होता की एफ खंडामध्ये कोणते मूलद्रव्य आहेत, लॅन्थिनाइड आणि ॲक्टिनाइड, हे लक्षात ठेवा. आता पहा इथं तुम्हाला धातू आणि अधातूचं कसं, तर हे जे बोरॉन दिसतं का ब्लूमध्ये, बोरॉन, त्यानंतर सी सिलिकॉन, त्यानंतर जर्मेनियम, आर्सेनिक, त्यानंतर अँटीमनी, हे टेरेलियम, पोलोनियम, हे जे अशी रेषा आलेली आहे का अशी, या हे असे आहेत की याच्यात धातू गुणही बी आहे आणि अधातू गुणही बी आहे, म्हणजे ज्याला धातू सदृश्य म्हणतात. काय म्हणतात? धातू सदृश्य. आणि याच्या इकडचे जे आहे ते टोटल, हे टोटल हे अधातू आहेत. काय तर अधातू. लक्षात आलं का काय बोलतो ते मी? हे अधातू म्हणजे carbon, nitrogen, oxygen, fluorine, neon, phosphorus, sulphur, chlorine, argon, selenium, हे ब्रोमिन, हे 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 सगळे काय आहेत मला सांगा, हे आहेत बेटा अधातू. आणि इकडचे जे आहेत ना हे इकडले टोटल मग आता तर हे आहेत हायड्रोजन एक जर सोडला, हायड्रोजन सोडला तर बाकीचे टोटल काय आहेत हे धातू. हे काय आहेत? धातू आहेत. हा, कळालं का? मग धातू अधातू तुम्हाला जर विचारलं तर यायला पाहिजेत. कळतंय का सगळ्यांना काय बोलतो ते? क्रोमियम धातू आहे, मॅग्नीज धातू आहे, त्यानंतर कॅल्शियम धातू आहे, सोडियम धातू आहे, पोटॅशियम धातू आहे, हे लक्षात ठेवा. आता पहा, लक्ष द्या, महत्त्वाचं काय ते <clears throat> की जर समजा आपण हे आवर्तन आहे त्या आवर्तनात डावीकडून असं उजवीकडे गेलो ना, काय असेल ते या व्हिडिओच्या काय माहीत. बघा महत् बघा महत्त्वाचं काय, जर आवर्तनात आपण असं डावीकडून उजवीकडे गेलो ना बेटा, तर धातुगुण जो आहे, धातुगुण हा कमी होतो. धातुगुण जो आहे ना तो काय होतो, कमी होतो, हे लक्षात ठेवायचा. धातुगुण कमी होतो हे पक्का लक्षात ठेवा. आणि अधातुगुण वाढत जातो, पण आवर्तनामध्ये बरं का असं या दिशेत, कारण की जसं जसं आपण इकडे जाऊ तसं तसं धा धातुगुण कमी होत आहे ना, इकडं अधातू आहेत ना बघा. आणि धातू काय करत असतात की जास्तीत जास्त त्यांची देण्याची प्रवृत्ती असते इलेक्ट्रॉन, आणि जसं इकडं जाऊ तसं मग ती इलेक्ट्रॉन देण्याची प्रवृत्ती कमी होते, म्हणून जे काही इलेक्ट्रॉन आहेत ते केंद्राकडे खिचल्या जातात आणि केंद्राकडे खिचल्या गेल्यामुळं अणूच्या त्रिजेचा आकार कमी होतो. अणूच्या त्रिजेचा आकार काय होतो, कमी. मग अणूची त्रिज्या पण इकडे जाताना कमी होते आणि इकडे जाताना अणूची त्रिज्या तर कमी झालीच झाली, अणूची त्रिज्या तर कमी झालीच झाली, पण धातू गुणही कमी झाला. कळालं का? आता बघा, हे खाली जर गणामध्ये गेलो आपण असं खाली या दिशेनं, या दिशेनं जर गेलो तर धातू गुण वाढत जातो बेटा. काय होतो, धातू गुण आता मात्र वाढतो आणि अणूची त्रिज्या जी आहे ना, अणूची त्रिज्या ती जास्त वाढत असते. कळालं का? हे एक लक्षात ठेवा महत्त्वाचं.